तसेच मी तर तर अवघड होईल ना बसत जा काय आपल्याला वरी काही न्यायचे का आपल्याला यो काय म्हणतो आपलीच गाडी आहे आपलीच गाडी झोप तिच्या खाली आपलाच बंगलाय पड त्याच्या खाली आपण म्हणून चालणार नाही सर्वांचं म्हणून चालर मुलींना प्रेम केल्याने निस्वार्थ प्रेम ही मुलगी मुलगीच करत असते तुम्ही म्हणाल मुलगी शाळेतून जर घरी आली ना पहिली चौकशी करते आई आज बाबा जेवले का ग नाही बेटी ते सकाळपासून चहा घेतली ते नाही केले नाहीत आणि ते कोणाशी बोलत नाही ते तिथेच नये तू गे जीव काय गाय आज माझा जन्मदाता बाप उपाशी मी नाही जेवणार ज्या दिवशी मुलगी जन्मदाता बाप उपाशी असतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते आणि संध्याकाळच्या वेळेस बाबांना आग्रह करते बाबा बाबा, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या जेव्हा आणि मुलगी मुळ मुळू लढत असते संध्याकाळची अकरा वाजून येते अख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोली जाते आणि बपोरच्या तोंडावरच पांगण काढते बाप डोळीकुडून पात तर का मुलगे कालीस बेटी कालीस बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा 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 हात हातपाय छेपून देऊ का बाबा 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 डोका दाबून देऊ का बाबा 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 खायला देऊ का बाबा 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 डॉक्टर पुढे आणू का बाबा बाबा आख्या लढायची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा बाप लढतच उठून बसला मुलीला कवटाळा मुलीनं विचारला की का बाबा खालडता बेटी जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो आणि तेव्हापासून मला सुख भेटलं नाही बेटी तू कधी कधी येतेस माझ्या तोंडाहून हात फिरवतेस मला असं वाटतं की पांडुरंगा अरे ही माझी लेख नाही ही माझी जन्माला आली की काय म्हणून मुलीच लग्न झालं त्या वर्षी बापाच वय पन्नास असू द्या आणि मुलगी सासरला नांदायला जात असते ना एका वर्षात बाप पासर सारखा दिसतो आणि एवढा मोठा खड्डा आहे बापाच्या जीवनामध्ये कोणाची बहीण असू द्या कोणाची लेख असू द्या आणि कोणाची ताई असू द्या ज्यावेळेस नवरीचे कपडे पदार्पण करते ना त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाय पडण्यासाठी खाली वागतो त्यावेळेस कडकडून मिट्टी मारते सांगते दादा दादा येतो बर का दादा येतो बर का रे दादा अरे तू या घरचा करतायस रे दादा तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल आणि तू जर तुझ्या बायकोच ऐकून वेगळं झाला ना रे दादा अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा तू माझ्या बाबांकडे लक्ष दे जेव्हा ती मुलगी ते बाप्पाला कडकडून मिठी मारते आणि सांगते बाबा येतो बर येतो बाप मात्र त्या खांब्याच्या मागे जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते आणि दुसरा फौल पुढे टाकते अन्मखे पुर्थुन पते मनुन कन्ना सा सुर्या